आणि पुण्यानंतर आपण पुन्हा एकदा मुंबईमध्ये येऊयात. मुंबईमध्ये सुद्धा गणेश विसर्जन मिरवणुका अगदी उत्साहात सुरू आहेत आणि श्रॉफ बिल्डिंगची जी पुष्पवृष्टी होते याला विशेष महत्त्व आहे, कारण गेली कित्येक वर्ष श्रॉफ बिल्डिंगनं ही परंपरा जपलेली आहे, जोपासलेली आहे. या मार्गावरनं जवळपास इथले सर्वच मोठे गणपती बाप्पा रवाना होतात गिरगाव चौपाटीच्या दिशेनं आणि त्यावेळेला जेव्हा या मूर्ती श्रॉफ बिल्डिंगच्या जवळ येतात तेव्हा श्रॉफ बिल्डिंगच्या रहिवाशांच्या वतीनं प्रत्येक गणेश मूर्तीवरती फुलांचा अभिषेक केला जातो. नुकतंच आपण पाहिलं काही वेळापूर्वी तेजुकायाचा बाप्पा इथून गेला तेव्हा सुद्धा त्याच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली आणि हा आणखी एक रेखीव बाप्पा, सुंदर अशी मूर्ती, त्याच्यावरती सुद्धा श्रॉफ बिल्डिंगच्या वतीनं पुष्पवृष्टी केली जाते. हा पूर्ण वरचा ब्रिज जो आहे तो लालबागचा फ्लायओव्हर आहे. त्या संपूर्ण फ्लायओव्हरवरती मुंगी शिराला जागा नाही इतक्या मोठ्या संख्येनं लोक उपस्थित आहेत, कारण मुंबईकरांना शक्य होत नाही 5-5 6-6 तासाच्या रांगा लावणं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेणं. असे सर्व लोक या परिसरात गर्दी करतात आजच्या दिवशी, कारण या परिसरातले सर्व मोठे आणि मानाचे बाप्पा याच मार्गावरनं मार्गस्थ होतात विसर्जनासाठी. आणि नुकतीच श्रॉफ बिल्डिंगच्या वतीनं या गणपती बाप्पावरती पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. पाऊस अजूनही थांबलेला नाहीये, तरी सुद्धा छत्र्या घेत, रेनकोट घेत मुंबईकर बाहेर पडल्यात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी.
वर्गणीदार, हितचिंतक व व्यापारी संघाकडून मोलाचे सहकार्य प्राप्त होत असते. त्यांचे या पुष्पवृष्टीच्या निमित्ताने आम्ही विशेष आभार मानत आहोत.
आणि थोड्याच वेळात इथे लालबागचा राजा सुद्धा येणार आहे, त्याच्यावरती सुद्धा अगदी अशाच पद्धतीनं पुष्पवृष्टी करण्यात येईल. लालबागचा राजा अगदी मुंगीच्या पावलानं पुढे सरकतोय, कारण मगाशी तो भारतमाता थिएटरपर्यंत पोहोचला होता. खरं तर लालबागचा राजा जिथे बसतो त्याचा मंडप ते भारतमाताचं थिएटर हे अंतर अवघं 4 ते 5 मिनिटाचं आहे, परंतु ते अंतर कापण्यासाठी त्याला तब्बल 3 तास लागलेत. त्यामुळे निश्चितपणे श्रॉफ बिल्डिंगकडे येता येताही काहीसा उशीर होणार आहे. श्रॉफ बिल्डिंगची पुष्पवृष्टी या देखण्या बाप्पावरती आणि आता हळूहळू एक एक गणपती बाप्पा इथूनच मार्गस्थ होतील गिरगाव चौपाटीच्या दिशेनं. या दृश्यांसोबतच एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP MAJHA.